चार्वाक वन येथे हर्ष उल्हासात बुद्ध जयंती साजरी. राष्ट्रीय संविधान हक्क परिषदचे उमेश मेश्राम यांची प्रमुख उपस्थिती. आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे सिद्धार्थ कदम पुसद प्रतिनिधी यांनी दिलेल्या माहितीनुसार, जगाला शांतीचा संदेश देणारे जागतिक शास्त्रज्ञ तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती चार्वाक वन येथे प्रचंड हर्षोल्हासात संपन्न झाली. बुद्ध मूर्तीचा परिसर विजेच्या दिव्याने प्रकाशमान करण्यात आला होता. सकाळी नित्याप्रमाणे वंदना झाली आणि सायंकाळी प्रबोधनाचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रबोधन सत्राला राष्ट्रीय संवैधानिक हक्क परिषदचे संस्थापक अध्यक्ष उमेश मेश्राम यांचे प्रमुख मार्गदर्शन पर प्रबोधन झाले. कितीही विद्वान वक्त्याचे भाषण आयोजित केलं तरी सांगितलेली बौद्ध धम्म तत्वे अल्पकाळातच लक्षात राहतात. त्याला चिरत्व यावं आणि बौद्ध धम्म जनसामान्यांपर्यंत जावा म्हणून बौद्ध धम्म प्रचार पत्रिका प्रकाशित करून वितरित करण्यात येते. सन 2024च्या बौद्ध धम्म प्रचार पत्रिकेचं विमोचन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आलं. ही पत्रिका उपस्थित असलेल्या सर्वांना वितरित करण्यात आली. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थित माजी पोलीस अधिकारी आनंद भगत, संभाजी ब्रिगेडचे राज्य कार्याध्यक्ष सुधीर देशमुख, दलित मित्र पुरस्कार प्राप्त ST Bhagat, Narayanrao Kshirsagar, जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती BG Rathod, Pusad नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष तायर खान पठाण, युवा ग्रामीण पत्रकार संघाचे राजेश ढोले, पत्रकार कैलास श्रावणे इत्यादींची प्रमुख उपस्थिती होती. विदर्भात प्रचंड उष्णता तसेच अवकाळी पावसाचे वादळी वातावरण असलं तरी उपस्थित मात्र नेहमीप्रमाणे बहुसंख्य होती. कार्यक्रमाची प्रास्ताविक महात्मा फुले समता मंचचे विश्वस्त गोवर्धन मोहिते यांनी तर संचलन यशवंतराव देशमुख यांनी केलं. चार्वाक वनाचे संस्थापक ॲडव्होकेट आप्पाराव मैत यांच्या आभार प्रदर्शनाने जयंती कार्यक्रमाची सांगता झाली.
जो आपल्याला धम्म दिला, त्या धम्माच्या विचारांनी त्या जगाला एक दिशा दिली. प्रज्ञाशील करुणा, पंचशील, अष्टांगिक मार्ग आणि विज्ञानवादी विचार, ज्यामध्ये कुठलेही कर्मकांड नाही, चिकित्सा करण्याची संधी आहे आणि मी म्हणतोच ते खरं नाही, तर तुम्ही त्याचं विचार करा, आचरण करा, त्याची चिकित्सा करा आणि मगच त्याला स्वीकारा. असं अतिशय साध्या भाषेत सांगणारा जगातला अलौकिक धम्म म्हणजे बुद्ध धर्म.
परंतु काय झालं, मागील अनेक वर्षापासून बुद्ध विचारांचे अन्वयी असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा 1956 मध्ये त्या देशातील शोषित पीडित समाजाला हा धम्म दिला आणि या धम्माच्या माध्यमातून जो शोषित पीडित खचलेला समाज होता त्याला जीवन जगण्याचा एक चांगला मार्ग मिळाला. कारण या देशामध्ये वर्णव्यवस्था होती आणि त्या वर्णव्यवस्थेमध्ये 5000 वर्षापासून येथील माणसांना माणूस म्हणून सुद्धा जगण्याचा अधिकार नव्हता. जिथे मुंगीला साखर, गाईला भाकर, कुत्र्याला भाकर, पण माणसाची सावली सुद्धा आम्हाला चालत.
यश या शिष्याच्या माध्यमातून 40 शिष्यांना धम्मचक्र प्रवर्तन दिन, धम्मचक्र प्रवर्तन बुद्धाने केलेलं आहे. बाबासाहेब प्रकर्षाने हा विषय मांडतात की मला नव धम्मचक्र प्रवर्तन करायचं. आम्ही त्याचा अभ्यास बऱ्याच ठिकाणी करतो. नव धम्मचक्र प्रवर्तन बाबासाहेबांनी केलं 14 ऑक्टोबर 1956 ला. त्यानंतर डिसेंबर मध्ये बाबासाहेब आमच्यातून निघून गेले. त्यापेक्षा मोठं दुःख आमच्यासाठी व जगासाठी असू शकत नाही. जगासाठी यासाठी म्हणतोय की बाबासाहेब म्हणायचे, मला आणखी काही दिवस मिळाले तर मी या देशाला बुद्धमय करेन, नव्हे या जगात भारतीय बुद्धत्वाचा ठसा उमटवेल. आम्ही अर्धवाक्य बोलतो की बाबासाहेबांना अपेक्षित होतं की या भारताला बुद्धमय करेल. बाबासाहेब त्यापुढे म्हणतात की या जगाच्या पाठीवर भारतीय बुद्धत्वाचा मी ठसा उमटवल्याशिवाय राहणार नाही. किती ताकदीने बाबासाहेब हा विषय मांडतात. आता बाबासाहेबांची धम्मक्रांती बघा. 1935 मगाशी मी विषय हा छेडला की 1935 ला बाबासाहेब आंबेडकर मी धर्मांतर करेल ही घोषणा करतात. त्यानंतर 21 वर्ष बाबासाहेबांना हा. आता 21 वर्षातील 5 वर्ष म्हणजे 56च्या अगोदरची 5 ते 6 वर्ष अत्यंत महत्वाची आणि मोलाची आहे, ज्याच्याकडे आम्ही निरखून कधीच बघत नाही. बाबासाहेब 1950 23 नोव्हेंबरला म्हणतात, कोलंबो येथे भरलेल्या चौथ्या वैश्विक बौद्ध परिषदेमध्ये बाबासाहेब आपले विचार मांडताना म्हणतात कोलंबो की माझे पहिले गुरु तथागत सिद्धार्थ.
आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून समाजातली आपला गरीब वर्ग चांगल्या मार्गाने कसा राहावा, त्यांचं घर कसं सुरक्षित राहावं, त्यांच्या मुलाबाळावर कसे परिणाम व्हावे, असे एक व्यक्तिमत्व आज आपल्याला विचार मांडण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे आणि त्यांच्यामुळेच आपल्याला सर्व ऐकायचं आहे. म्हणून मी जास्त वेळ न घेता आजच्या बौद्ध जयंतीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि साहेबांचं, बाई साहेबांचं खूप खूप मनापासून अभिनंदन करतो की हा कार्यक्रम या सर्व असंख्य वर्षापासून राबवत आहेत. महात्मा फुले यांची जयंती असो, बाबासाहेब जयंती असो, बौद्ध जयंती असो, शिवाजी महाराज.
त्यांनी या ठिकाणी आपले विचार मांडले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. त्याचप्रमाणे आमचे नेहमीचे मित्र, माझे सहकारी एस.टी. भगत साहेब आणि आनंद भगत साहेब हे दोघे दोन्ही भगत, हे माझे भगत आहेत आणि त्यामुळे त्यांचे आभार काय मानावे, मी त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करतो. आमचे ताहेरखान पठाण या ठिकाणी येतात, आपण सर्व या ठिकाणी येतात. विशेषतः हळूहळू या ठिकाणी महिला येऊ लागलेल्या आहेत, या ठिकाणी बरीच उपस्थिती आहे. आमचा रिवाज असा आहे की प्रथा अशी आहे, आम्ही अवसान देत नसतो किंवा पत्रिका घरी नेऊन देत नसतो आणि फेसबुक आणि व्हॉट्सअपवर निमंत्रण देतो आणि असं सर्वांकरता आमचं निमंत्रण असते. त्या निमंत्रणाला प्रतिसाद देऊन आपण या ठिकाणी उपस्थित झाला. मोठ्या प्रमाणात महिला या ठिकाणी आल्या, त्याबद्दल मी त्यांचा या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्व मंडळी नेहमीचीच आहे. विशेषतः आमचे नारायणराव हे आमचे एक मित्र आहेत, फार जुने, समाजवादी पक्षापासून ते आणीबाणी पूर्वीचे ते नेहमी येतात. ते आले जिल्हा परिषद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.